नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. राज्यातल्या लॉकडाऊनमध्ये पंधरा दिवस वाढ करण्यात आली आहे, त्यामुळे पंधरा जूनपर्यंत राज्यात निर्बंध कायम राहणार आहेत. तसंच ज्या जिल्ह्यात कोरोनाचा धोका जास्त आहे त्या ठिकाणी हे निर्बंध आणखी तीव्र करण्यात येणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांची संख्या कमी होतीये त्या ठिकाणी हे निर्बंध काही प्रमाणात शिथिल करण्यात येणार आहेत. त्या ठिकाणी अत्यावश्यक सेवेतली दुकानं सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. याआधी ही वेळ अकरा पर्यंतची होती, त्यानंतर त्यात तीन तास वाढ करण्यात आली. इतर दुकानं सुरू करण्यासंदर्भात पालिका निर्णय घेणार आहे. कोरोनाचा नवा स्ट्रेन अधिक घातक असून खबरदारी घेतली नाही तर तिसरी लाट येईल अशी भीती मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. राज्यामध्ये रुग्ण कमी होण्याचा तर रुग्ण बरे होण्याचा दर वाढलाय ही समाधानाची बाब आहे. मात्र कोरोना रोखण्यात अद्याप यश आलेलं नसल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. तसंच आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी जनतेला केलंय. गेल्या काही शतकातलं सगळ्यात भीषण चक्रीवादळ तौक्ते चक्रीवादळ होतं. या वादळग्रस्तांना लवकरच मदत देणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. ही वादळं येऊ नयेत याकरता किनारपट्टीवर नव्या उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. तसंच एनडीआरएफची एनडीआरएफचे निकष बदलण्याची आवश्यकता असल्याचंही त्यांनी सांगितलं. दहावीच्या परीक्षेचा निर्णय घेतला, आता बारावीच्या परीक्षेसंदर्भात केंद्रानं देशव्यापी धोरण ठरवावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी केली. शिक्षणात एकच धोरण असणं आवश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या कोणत्याही प्रश्नावर उत्तर देण्याची तयारी आहे अशा शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी काँग्रेसवरती निशाणा साधलाय. सात वर्षात भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसणं ही राजकारणातली फार मोठी कमाई असल्याचं त्यांनी म्हटलं. छगन भुजबळांनी चंद्रकांत पाटलांना प्रत्युत्तर दिलंय. चंद्रकांत पाटलांना वाटतं बोलण्याचा ठेका घेतलाय, त्यांचं काम केवळ बोलण्यापुरतं राहिल्याची टीका भुजबळांनी केली आहे. तर यावेळी बोलताना त्यांनी मोदी सरकारला सात वर्ष पूर्ण झाली यावर देखील प्रतिक्रिया दिली. पंतप्रधान मोदींचं काम उत्तम चाललंय, देशातील नाही तर विदेशातील मीडिया देखील कौतुक करत असल्याची खोचक टीकाही केली. जालना शहरातील पुन्हा एकदा कोविड रुग्णालयात नातेवाईकांनी धुडगूस घालून राडा केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शहरातील नूतन वसाहत परिसरातील नवजीवन हॉस्पिटलमध्ये घडलेल्या या घटनेत एक कर्मचारी जखमी झालाय. या प्रकरणी तिघांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. रुग्णालयात दाखल झालेल्या आपल्या नातेवाईकाच्या बिलावरून रितेश चौधरी याचा हॉस्पिटलमधल्या मेडिकल चालकासोबत वाद झाला. यानंतर चौधरीनं आपल्या अन्य दोन साथीदारांसह दवाखान्यात दगडफेक केली. मेडिकलची तोडफोड झाल्यानं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती त्यांनी नियंत्रणात आणली. पोलिसांनी रितेश चौधरी याला ताब्यात घेतलं असून बाकी सर्व आरोपींचा शोध सुरू आहे.
राज्यामध्ये काल दिवसभरात अठरा हजार सहाशे नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली, तर चारशे दोन जणांचा मृत्यू झाला. राज्यात सध्या दोन लाख एकाहत्तर हजार आठशे एक इतकी ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील रुग्णसंख्येत घसरण होत असून रिकव्हरी रेटमध्ये सातत्यानं वाढ होतीये. रविवारी दिवसभरात राज्यात बावीस हजार पाचशे बत्तीस रुग्णांनी कोरोनावर मात केली, तर राज्यातील रुग्ण बरे होण्याचं प्रमाण त्र्याण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के इतकं आहे. मुंबईमध्ये दिवसभरात एक हजार सहासष्ट नव्या रुग्णांची काल नोंद झाली. बावीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर एक हजार तीनशे सत्तावीस रुग्णांनी कोरोनावर मात केली. पुण्यातील कोरोना रुग्णसंख्या तीन महिन्यात प्रथमच पाचशेच्या खाली उतरली आहे. ॲक्टिव्ह रुग्णसंख्या सुद्धा साडेसहा हजारांपर्यंत घसरली आहे. क्रिटिकल रुग्णसंख्या देखील महिनाभरानंतर हजाराच्या खाली आहे. पुण्यात दिवसभरात चारशे शहाऐंशी पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली, तर दिवसभरात आठशे सत्त्याऐंशी रुग्णांना डिस्चार्ज मिळाला. ठाणे महानगरपालिकेच्या पार्किंग प्लाझा येथील कोविड सेंटरमध्ये सुपरवायझर असल्याचं भासवून चक्क एका महिला सेलिब्रिटीनं लसीकरण करून घेतल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तर तिला फ्रंटलाईन वर्करचं ओळखपत्र कुणी दिलं आणि हे कशासाठी दिलं हे आता याचा तपास करावा लागणार आहे. त्यामुळे आता ओळखपत्र देणारी संस्था देखील अडचणीत आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी ठाणे महानगरपालिका भाजपचे गट नेते मनोहर डुमरे यांनी केली आहे. संग्रामपूर तालुक्यातील मारोड गावातील विलगीकरण कक्षाच्या स्वच्छालयाची सफाई चक्क एका आठ ते दहा वर्षांच्या विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पंचायत समिती प्रशासनाकडून हा गंभीर प्रकार घडलाय. याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणी गटविकास अधिकारी संजय पाटील याला विचारलं असता उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. सोलापुरातल्या बार्शीत ऑक्सिजन अभावी तीन रुग्णांचा मृत्यू झाला. यानंतर ऑक्सिजन अभावी कोणत्याही रुग्णाचा मृत्यू होऊ नये यासाठी बार्शीतील ट्रॅव्हल्स व्यावसायिकानं स्वतःच्या दोन ट्रॅव्हल्समध्ये चक्क मोफत ऑक्सिजन सेवा सुरू केली आहे. बार्शीतील सात ते आठ रुग्णांचा जीव वाचल्याची माहिती राजेंद्र गायकवाड यांनी दिली. परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये रविवारी लहान मुलांसाठीचा पन्नास बेडचा कोरोना सेंटरचं उद्घाटन झालं. मोठ्या दिरंगाईनंतर प्रशासनाला शेवटी मुहूर्त सापडला. न्यूज एटीन लोकमतनं मागील अनेक दिवसांपासून प्रशासनाकडे लहान मुलांच्या वॉर्ड संदर्भात पाठपुरावा सुरू ठेवला होता. प्रशासन बेफिकीर आणि दिरंगाई करत असल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवल्यानंतर अखेर या वॉर्डचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. चंद्रपुरात मोदी सरकारच्या सातव्या वर्षपूर्ती निमित्तानं भाजपचा सेवा सप्ताह सुरू झालाय. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते कोरोनाच्या मदतीसाठी कोरोना रुग्णांच्या मदतीसाठी पंचवीस ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्सचं वितरण एका कार्यक्रमात केलं गेलं. जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये प्रमुख व्यक्तींना सेवा कार्यासाठी ही यंत्र दिली गेली. सेवा सप्ताहाचा उपयोग करून कोरोना रुग्णसेवेसाठी फायदेशीर ठरतोय.
राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे हे औरंगाबाद दौऱ्यावरती होते. यावेळी त्यांनी खरीप हंगामाचा आढावा घेतला. त्या शेतकऱ्यांकडून रासायनिक खतांची वाढती मागणी लक्षात घेता शेतकऱ्यांना खतं कमी पडणार नाहीत याची काळजी घेतली असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच यावेळी जुन्या खतांचा स्टॉक जुन्या दरात विकला जावा, जादा दरानं विकल्यास कारवाईचा इशारा भुसे यांनी दिला. तर पीक विम्यामध्ये गैरव्यवहार झाल्याची काही कागदपत्र राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहेत. आठ दिवसात पीक विमा प्रकरणी दोषींवरती कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिला. पीक विमा कंपनीशी अधिकाऱ्यांशी मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. सिल्लोड मतदारसंघात एक लाख शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आल्याचं देखील त्यांनी म्हटलं. परभणी जिल्ह्यामध्ये रखडलेल्या पीक विमा प्रकरणी भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी कृषीमंत्री दादा भुसे यांना काळे झेंडे दाखवून आपला संताप व्यक्त केला. जिल्ह्यातील पेरणी हंगामाचा आढावा घेण्यासाठी कृषीमंत्री दादा भुसे रविवारी परभणीत आले होते. रखडलेल्या पीक विमा प्रकरणी सरकारविरोधात घोषणाबाजी करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात आली. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. लॉकडाऊन काळात फळ उत्पादक आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागत असल्याची व्यथा आंदोलकांनी बोलून दाखवली. दरम्यान लवकरात लवकर आर्थिक पॅकेजची घोषणा करण्यात यावी अशी मागणी देखील आंदोलकांनी केली. मंत्रालयाच्या कंट्रोल रूममध्ये फोनवरून बॉम्बची धमकी दिल्याप्रकरणी नागपुरात एका व्यक्तीला अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेले त्रेचाळीस वर्षीय व्यक्ती मनोरुग्ण असल्याची माहिती मिळाली आहे. मंत्रालयात फोन आल्यानंतर चार तास सर्च ऑपरेशन सुरू होतं. ज्या नंबरवरून मंत्रालयाला फोन आला होता याच नंबरवरून या आधी सुद्धा अनेकदा फोन आल्याची माहिती आहे. उल्हासनगरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. भाजप आमदाराच्या गाडीवर हल्ला झाला. एका तरुणानं दगड मारून आमदाराच्या गाडीची काच फोडली आहे. उल्हासनगरचे भाजप आमदार कुमार आयलानी यांची ही गाडी आहे. दरम्यान या गाडीत त्यांचा मुलगा होता, तो या हल्ल्यामध्ये थोडक्यात बचावलाय. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कोरोना रुग्णांच्या उपचारासाठी वाढीव बिलं घेतल्याप्रकरणी एका खासगी रुग्णालयातील चार डॉक्टरांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदा ढवळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुणे जिल्ह्यातल्या चाकण क्रिटिकेअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजेश घाटकर, त्यांच्या पत्नी डॉक्टर स्मिता घाटकर आणि इतर दोन डॉक्टरांविरुद्ध रुग्णांना फसवून त्यांच्याकडून बिलापोटी जादा रक्कम घेतल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. पुणे सातारा महामार्गावर केळवडे गावच्या हद्दीमध्ये दुमजली फार्म हाऊसवरील बंगल्यावरती छापा मारून तेरा जणांना ताब्यात घेण्यात आलं. या बंगल्यात पैशाची उधळण करून बिभत्स नृत्य केलं जात असल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. राजगड पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तेरा जणांना ताब्यात घेतलंय. या सर्वांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत.
यवतमाळ शहरातील कॉटन मार्केट परिसरात रेशनच्या धान्याची खुल्या बाजारात विक्री केली जात असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी धाड टाकत पुरवठा विभागानं गहू आणि तांदूळ जप्त केलेत. यात अठ्ठावन्न पोती गहू आणि एकोणचाळीस पोते तांदूळ असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लवंगी इथल्या भीमा नदीच्या पात्रामध्ये शनिवारी दुपारी तीन मुली आणि एक मुलगा असे चौघ जण पाण्याचा प्रवाह वाढल्यानं वाहून गेली होती. तब्बल वीस तासानंतर या चारही मुलांचे मृतदेह पोलीस आणि महसूल प्रशासनाला शोधण्यात यश आलंय. स्थानिक मच्छीमार आणि सांगलीतील शोधकार्य करणाऱ्या पथकानं या मुलांचे मृतदेह शोधले. लॉकडाऊनचे परिणाम आता दिसून येऊ लागले. दरोडा टाकण्याच्या घटना समोर येऊ लागल्यानं भीतीचं वातावरण आहे. सांगलीच्या मिरज पंढरपूर रस्त्यावर असलेल्या परप्रांतीय मजुरांच्या घरात आणि चारचाकी वाहनांवर दरोडा दरोडा टाकण्यात आला. यावेळी चाकू, लोखंडी पार घेऊन पाच दरोडेखोरांनी परप्रांतीय मजुरांच्या खोलीत ते घुसले. मंगल वासो वसो यांच्या पत्नी आणि लहान बालकाला जीवे मारण्याची धमकी देऊन चांदीची चेन, पायातले पैंजण यासह सहा हजार रुपयांसह घरातील खाण्यापिण्याचं साहित्य घेऊन ते पसार झालेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. मुंबईतली पार्किंग समस्या आता काहीशी कमी होणार आहे. ही समस्या सोडवण्यासाठी वाहनतळ प्राधिकरण म्हणजेच पार्किंग अथॉरिटी तयार करण्यात येणार आहे. मुंबईतील पार्किंग समस्या सोडवण्यासाठी हे प्राधिकरण काम करेल. अतिरिक्त महापालिका आयुक्त पी वेलारासू यांच्याकडे या प्राधिकरणाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मुंबईतील चोवीस वॉर्ड्समध्ये वाहनतळ तयार होईल. या अंतर्गत वाहन मार्शल तयार करण्यात आलेले आहेत. तसंच संगणकीय पद्धतीचा अवलंब करून पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे. मुंबईच्या महालक्ष्मी परिसरातील संत गाडगे महाराज चौक इथे महापालिकेच्या वतीनं सुशोभीकरण केलं जाणार आहे. त्याचं भूमिपूजन कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरेंनी केलं. सात रस्ता इथल्या जेकब सर्कलचा कायापालट करणारा हा प्रकल्प असून तब्बल अडीच कोटींचा प्रकल्प आहे आणि नोव्हेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करणार असल्याचं आदित्य ठाकरेंनी सांगितलं. शहरात सुरू असलेली विकास कामं आगामी पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करत नसल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. केरळमध्ये मान्सूनचं आगमन आता उशिरानं होणार आहे. तीन दिवस उशिरानं मान्सून येणार आहे. हवामान विभागानं तसा अंदाज वर्तवलाय. या आधीच्या अंदाजानुसार मान्सून उद्या म्हणजे एक दिवस आधीच येणार होता. मात्र आता केरळात मान्सून तीन जून रोजी दाखल होईल. येत्या चोवीस तासात मुंबई, पुणे, रायगड, मराठवाडा आणि विदर्भात पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत गोवा हवामान खात्याच्या रडारमध्ये कोकण आणि सिंधुदुर्ग पट्ट्यात पूर्वमोसमी पावसाचे ढग दाटल्याची नोंद झाली आहे. या ठिकाणी सुद्धा विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ झाली. दापोली तालुक्यातील सर्वच भागात धोधो पाऊस कोसळल्यानं शेतकऱ्यांनी मात्र समाधान व्यक्त केलं. राज्यात गेल्या तीन दिवसांपासून विविध ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार अकोला जिल्ह्यातील विविध भागात पूर्वमोसमी पावसानं हजेरी लावली. अकोला शहर आणि तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. अकोल्यात रविवारी सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. रविवारी दुपारी अचानक मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. उकाड्यामुळे हैराण झालेल्या अकोलेकरांना पावसामुळे दिलासा मिळालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावपळ उडाली होती. गेल्या तीन दिवसांपासून नाशिकच्या ग्रामीण भागात मान्सूनपूर्व पाऊस जोरदार बरसतोय. रविवारी येवला आणि देवळासह इतर काही भागात मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. यावेळी वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, तर काही ठिकाणी विजेचे खांब पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. वादळी वाऱ्याचा सर्वात जास्त फटका येवल्याला बसला असून तिथे अनेक ठिकाणी कांद्याचे शेड सुद्धा जमीनदोस्त झाले. त्यात साठवून ठेवलेला हजारो क्विंटल कांदा भिजून खराब झालाय. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धुळे शहरासह जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे धुळेकरांची तारांबळ उडाली. बुलढाण्यातील मोताळा तालुक्यात जोरदार वादळी वाऱ्यांसह पावसानं हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे मोताळा इथल्या तहसील कार्यालयावरचे पत्रे उडालेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान देखील झालंय. आणखी स्पीड न्यूज पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.